नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सदलगा गावामध्ये फिशिंग स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. काल दिनांक 28/12/2026 रोजी मोठा मठ फिशिंग क्लब सदलगा व SND members group Sadalga यांच्या वतीनं फिशिंग स्पर्धा ठेवण्यात आली होती. सदलगा गावामध्ये फिशिंग करणे हा फार मोठा छंद आहे आणि येथील गावकरी आवड म्हणून फिशिंग करत असतात. या स्पर्धेमध्ये सर्वप्रथम या स्पर्धेला प्रोत्साहन देणारे समीर डांगे यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचेही सन्मान करण्यात आले. यानंतर स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेबद्दल सर्वत्र चांगली चर्चा होत आहे. या स्पर्धेत एकूण 156 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे प्रथम मानकरी वशिअल्ला मुजावर सदलगा, द्वितीय मानकरी करण काटारे कोल्हापूर आणि तृतीय मानकरी रेहान शेख इचलकरंजी हे ठरले. त्याचप्रमाणे या कार्यक्रमास अल्ताफ जमादार, सूरज मुजावर, आसिफ मकानदार, सलीम मकानदार, गुलाब मकानदार, इस्माईल निपाणी, जावेद जमादार, सिकंदर डांगे, आसिम निपाणी, इस्माईल मुजावर, इनू मुजावर, शहेनशाह मुल्ला, वाजिद मकानदार, सूरज मकानदार, अबुबकर मकानदार, नाझीर निपाणी व इतर मान्यवर उपस्थित होते. ही स्पर्धा ठेवल्याबद्दल समीर डांगे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील आयोजित केलेल्या या स्पर्धेमुळे सदलगा गावामध्ये फिशिंगच्या आवडीला प्रोत्साहन मिळालं आहे. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक तोसिफ अपराज.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.